हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत. मी जो व्हिडिओ अपलोड केला होता की तुम्हाला तुमचं वय काय आहे, तुम्हाला किती किलो वजन कमी करायचंय, खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. आता मी तुम्हाला ना ज्यांचं वय खूप जास्त आहे किंवा कमी असेल तर तुम्ही इझिलीच करणार आहात, पण आता ज्यांना उड्या मारायच्या नाहीये, जास्त उलट फालत करायची नाहीये, म्हणजे जास्त हेवी एक्सरसाइज करायचे नाहीये, त्यांनी ना खाली बसून एक्सरसाइज त्यांना दाखवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. नवीनच आता व्हिडिओ बघता बघता समजा करताय तर फक्त 10 वेळा किंवा 5 वेळा काउंट केलात ना तरीही चालेल. जर तुम्ही दररोज स्वतःसाठी थोडासा वेळ काढून तुमच्या शरीराची हालचाल, थोडा तरी वेळ योगा व्यायाम केला ना तर तुम्हाला हेल्दी राहण्यापासून, निरोगी राहण्यापासून, तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. कधीतरी महिन्यातून स्किप होतोय, काहीतरी तब्येत ठीक नसते, 2 दिवसात तुमचा गॅप होतोय, चालेल, दुसऱ्या दिवशी उठा आणि पुन्हा एक्सरसाइज करायला सुरुवात करा. जसं तुम्ही तुमच्या शरीराची स्ट्रेचिंग कराल ना दररोज, तसं तुमचं तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. काय होतं, 8 दिवसाचा गॅप पुन्हा राहतो, पुन्हा 10 दिवस, पुन्हा 15 दिवस, मग पूर्ण बॉडी सुस्त होते, कडक होते. मग पुन्हा तिला त्या एक्सरसाइज करून त्या बॉडीला फुलायला वेळ लागतो, थोडंसं बॉडी हलकी व्हायला वेळ लागतो. मग त्यासाठी ना रेग्युलरली करताय ना, मग कंटिन्यू करत राहा. 2 दिवसाचा गॅप होतो चालेल, 3 दिवसाचा सुद्धा चालेल, 4 दिवसाचा चालेल, पण चौथ्या दिवशी 5व्या दिवशी उठून एक्सरसाइजला सुरुवात करा, तरच तुम्ही स्वतःचं वजन आणि कमी करणार आहात आणि स्वतःला हेल्दी आणि फिट ठेवणार आहात. मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ना एक्सरसाइज, योगा, प्राणायाम जर तुम्ही दररोज ठेवलं ना, तुम्हाला डॉक्टरकडे जायची सुद्धा वेळ येणार नाही. वजन वाढल्यामुळेच आपले खूप सारे आजार आपल्याला होतात. त्यामुळे जर आपण आपलं वजनच मेंटेन मध्ये ठेवलं, शरीरच हलकं ठेवलं, तर आपले आजार आपल्यापासून लांब राहतील. तर मग चला, खूप थोडा तुम्हाला ना कुठली पण एक्सरसाइज करताना सुरुवातीला थोडी कठीण वाटेल, पण फक्त 2 वेळा जरी करून बघितली ना तर तुम्हाला समजेल, इझी जाईल तुम्हाला. फक्त प्रयत्न करा, सगळं जमणार आहे. माझ्या क्लासमध्ये तुम्ही पाहू शकता 60-70 वयाच्या महिला येतात, त्यांना सुद्धा सुरुवातीला काहीही येत नव्हतं, सगळं त्यांच्यासाठी नवीन होतं. सगळ्या हाऊस वाईफ आहेत, कुठेही त्या कामाला, आता त्या घरी असतात. स्वतःसाठी थोडा वेळ काढून, माझा क्लास संध्याकाळचा आहे तरी सुद्धा त्या दुपारी जेवण वगैरे करून क्लासमध्ये येतात आणि एक्सरसाइज करतात. मग जर त्या शिकू शकतात तर तुम्ही का नाही? त्यामुळे सुरुवात करा. चला पाहूया काय एक्सरसाइज आहेत. एकदम सिंपल आहेत. वॉर्मअपचा व्हिडिओ मी आधी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याच एक्सरसाइज वॉर्मअप व्हिडिओ पाहून तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. आता वॉर्मअप झाला म्हणजे तुमचे जे काही सूक्ष्म व्यायाम असतात, neck up and down, shoulder rotation, hand rotation, हे सगळे तुम्हाला करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करायची. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, दोन्ही पाय आहेत ना तुम्हाला समोर ठेवायचे. यामुळे काय होणार आहे, मांड्यांवरचा, पोटावरचा फॅट, हातावरचा, चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे. दोन्ही पाय समोर ठेवले, की दोन्ही हात पण तुम्हाला तुमचे असे क्लोज करायचे बोट आणि समोर ठेवायचे. आता तुमचे जसे पाय पाठीमागे जाणार आहेत तसे हात सुद्धा पाठीमागे जाणार आहेत. 1, 2, 3, 4, 5. आता काय होईल की ज्यांचे पाय खूप हेवी आहेत, वरती उचलणार नाही, वरती तुम्हाला व्यवस्थित तुमचे पाय साईडला जाणार नाही, त्यांनी काय करायचंय, दोन्ही पाय तसेच ठेवायचे, खाली ठेवायचे, थोडेसे असे फोल्ड करून ठेवायचे आणि तुम्हाला दोन्ही हात सरळ आणि फक्त पाय तुम्हाला तसेच साईडला स्लिप करून घेऊन जायचे, म्हणजे असे 1 पुन्हा जवळ, 2, 3, 4, 5, 6, 8, 10. बघा पूर्ण प्रेशर हा तुमच्या थाईज वरती, पोटावरती येणार आहे. नक्की करून बघा. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, इथे मांड्या दुखू सुद्धा शकतात सुरुवातीला, पण प्रयत्न करा, करणार आहात, हळूहळू करा. आता नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहूया. इथे काय करायचंय आपल्याला, डावा पाय फोल्ड करायचाय, उजवा पाय साईडला ठेवायचा आहे. जेवढा तुम्हाला होतोय तेवढाच ठेवायचा आहे. उजवा हात खाली ठेवायचा आणि डावा हात फक्त वरती उचलायचा, खाली वाकायचं. 1, 2, 3. हात सरळ ठेवा, हात बेंड करायचा नाहीये, तरच तुम्हाला स्ट्रेचिंग पूर्ण साईडून येणार आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय. सुरुवात एकदा सवय झाली बॉडीला की 20 वेळा करा आणि प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे. त्यानंतर उजवा पाय फोल्ड, आपला डावा हात आपल्याला खाली ठेवायचा, उजवा हात वरती. 1, 2, 3, 4. फक्त हात सरळ ठेवा, हात वाकू नका. पाय हात कानाच्या साईडून आला पाहिजे बरोबर. 6, 7, 8. जेवढं शक्य आहे तेवढंच खाली जायचंय. आता जर होत नाहीये पूर्ण खाली जायला तर काय करायचंय, हात हळूहळू वरती उचलायचंय, हात सरळ ठेवायचंय, बस एवढं गेलात ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला कमरेपासून येणार आहे. पाठीमागे बॅक साईडचा फॅट कमी होणार आहे. बॉडी जेव्हा स्ट्रेच होते ना त्यावेळी ताण येतो आपल्या भागावरती आणि हळूहळू ना तो भाग आपला स्ट्रेच होतो, खेचला जातो आणि त्याच्यावरचा फॅट, त्याच्यावरची चरबी ही कमी व्हायला लागते. पण रेग्युलर केलं तरच रिझल्ट दिसेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचं माहितीये, वज्रासन मध्ये बसायचंय. आता जे लोक वज्रासन मध्ये बसू शकत नाही त्यांच्यासाठी पहिल्यांदा दाखवते की कसं करायचंय. कारण काय होतं आपल्याला वज्रासन मध्ये म्हणजे आपल्याला पाय फोल्ड करावे लागतात. आता गुडघेदुखी असेल तर पाय फोल्ड होणार नाहीत, गुडघे खूप जास्त दुखत आहेत आणि ज्यांचे नॉर्मली जे करू शकतात ते त्यांनी इझिली करायचंय. पहिल्यांदा तुम्हाला ज्या लोकांना गुडघेदुखी आहे, पाय फोल्ड करू शकत नाही त्यांच्यासाठी दाखवते काय करायचं. दोन्ही हात तुम्हाला खाली ठेवायचे आणि पूर्णपणे हात वरती स्ट्रेच करायचे. 1, 2, 3, 4, 5. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत हात खाली येणार आहे. आता जे लोक वज्रासनमध्ये बसू शकतात त्यांनी काय करायचंय, वज्रासनमध्ये बसायचंय. आता वज्रासनमध्ये कसं बसायचं हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे, तुमचा उजवा पाय तुम्हाला फोल्ड करायचा. फोल्ड केला की तुम्हाला ह्या पायावरती अप व्हायचंय, पायावरती बसायचंय, त्यानंतर डावा पाय फोल्ड आणि त्यानंतर दोन्ही पायांवरती बसायचंय. पाठीमागून आपल्याला पाय जॉईंट, समोरून जॉईंट आणि मग त्यानंतर थोडासा गॅप ठेवायचा. श्वास घेत आपले हात वरती जाणार आहेत आणि श्वास सोडतच हात खाली. पूर्ण लक्ष हे श्वासावरती सुद्धा ठेवायचे. बॉडी पूर्ण स्ट्रेच करायचे. काय करणार आहोत, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 3, 4, 5, 6, 7, पूर्ण हात वरती स्ट्रेच. 8, 9, 10 and relax. बघा, सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, पण ही एक्सरसाइज जर तुम्ही रेग्युलरली केली ना, पूर्ण शरीरावरचा पोट जे पण तुमचं पुढे आलेलं आहे ना ते पूर्ण कमी होणार आहे. पाठीमागे हातावरचा, पाठीमागे इथे बॅक साईडला जो फॅट असतो तो सुद्धा कमी होणार आहे. नक्की करा, 3 सेट मारायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पाय ना तुम्हाला एकत्र ठेवायचे आणि एकत्र जॉईन करून ठेवा. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि दोन्ही हात वरती. आता तुम्हाला इथे पाय जवळ घेऊन यायचे आणि हात खाली. श्वास घेतला, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Friends, खूप छान आहे. जर तुम्ही रेग्युलरली केलं तर ही एक्सरसाइज आहे ना, पोटावरती दाब येणार आहे, हातावरचा फॅट कमी होणार आहे. खूप छान आहे. सुरुवातीला कठीण वाटेल, एकदम कठीण वाटतंय तर काय करा, हात वरती ठेवा, हळूहळू पाय जवळ खाली, पाय वर, हात वरती खाली, असं केलं ना तरीही चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे, डोक्याच्या पाठीमागे, बॉडी थोडीशी पाठीमागे घेऊन जायचे आणि तुम्हाला दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप. आणि इथे काय करायचंय, पाय ना तुमचा उजवा पाय तुम्हाला थोडासा वरती उचलायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ज्या वेळेला तुम्ही पाय वरती उचलला, पूर्ण प्रेशर हा तुमचा पोटावरती येणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या पोटावरचा, तुमच्या पूर्ण पाठीमागे हिप्सवरचा, थाईजवरचा फॅट कमी होणार आहे. फ्रेंड्स, खूप छान आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, नक्की करा. आणि तुम्हाला हा एक्सरसाइजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे काही विचारायचं आहे ना ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.